नमस्कार मंडळी, आज केले काकडीचे घारगे. जसे आपण भोपळ्याचे करतो तसे काकडीचे घारगे करून घेतले. बाजारात तवसं मिळालेलं मोठं, किसून घेतलं. तवसं म्हणजे मोठी काकडी किसून घेतली, त्यातला काकडीचा किस आणि त्यात जसं गोड हवं तेवढ्या प्रमाणात गूळ घातलं. वेलची जायफळ पूड, केशर घालायचं तर केशर घाला, नाहीतर हळद घातली तरी चालते. चवीपुरतं मीठ घातलं आणि हे गूळ वितळेपर्यंत मिश्रण गरम करून घेतलं गॅसवर. आणि त्या मिश्रणात मग तुमच्या घरात असतील ती पिठं, मुद्दाम काय वड्याचं वेगळं पीठ करायची गरज नाही. तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी अशी जी काय मिक्स पीठं असतील ती प्रमाणात घ्यायची आणि या मिश्रणात मिक्स करून चांगलं पीठ मळून 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. आणि नंतर जसे आपण वडे करून घेतो तसे वडे करून घ्यायचे. आणि या मोठ्या तवशाचा जर किस उरला तर तुम्हाला वर्षभर मिळत नाही ना हे तवसं, मग त्या किस तो वरती फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. अगदी ताजा राहतो वर्षभर, जेव्हा हवा तेव्हा काढून तो कुठलेही पदार्थ तवशाचे करू शकता.